एका छोट्या विधानानं राजकारणात खळबळ उडवली. मंत्री uday samant यांनी म्हटलं, त्या उमेदवारावर कोणी वैयक्तिक टीका केली तर मी त्याचा प्रचार करणार नाही. प्रश्न असा, एवढं मोठं विधान का करावं लागलं? यामागे फक्त आदर्शवाद आहे की कोकणाच्या राजकारणात काहीतरी मोठं घडतंय? रत्नागिरीत राजकीय वारे वेगळ्याच दिशेने वाहत आहेत. महायुतीमध्ये अंतर्गत संघर्ष की ही फक्त निवडणुकीपूर्वीची सावली? नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. Konkan शांत सुंदर, पण राजकारणात सर्वाधिक तुफान निर्माण करणारा भाग. येथे निष्ठा बदलतात, चेहरे बदलतात, पण सत्तेचा खेळ मात्र कायम राहतो. mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी निवडणुकीची धामधूम सुरू आहे. प्रत्येक मतदारसंघात उमेदवार ठरवले जात आहेत, पण रत्नागिरीत काहीतरी वेगळं घडतंय. एक वरिष्ठ नेता आपल्याला प्रचारात जोर आणायचा आहे, पण काही कार्यकर्ते सोशल मीडियावर वैयक्तिक टीका करतायत, विशेषतः महिला उमेदवारांवर. uday samant गंभीर आवाजात म्हणतात, सांगा सगळ्यांना स्पष्टपणे, विकासाच्या मुद्द्यांवर बोला, पण महिलांविषयी एक वाईट शब्दही काढला तर मी त्या उमेदवाराचा प्रचार करणार नाही. हे विनंती नाही, हा आदेश आहे. uday samant याचं मोठं विधान, महिला उमेदवारावर टीका केली तर मी प्रचार करणार नाही. महायुतीत अस्वस्थता, कोणावर डोळा आहे सामंतांचा? म्हटलं जातंय, जर महाविकास आघाडीचं तिकीट राजेश सावंत यांच्या मुलीला दिलं गेलं तर काही जण वैयक्तिक बोलण्याच्या तयारीत होते आणि त्यालाच वेळेत थांबवलं गेलं. एक कार्यकर्ता कुजबुजतो, साहेबांना काहीतरी माहीत आहे म्हणूनच त्यांनी आधीच सावधगिरी बाळगली. दुसरा कार्यकर्ता, महिला उमेदवारावर वैयक्तिक टीका केली असती तर कोकणात उलटा परिणाम झाला असता, साहेबांना ते टाळायचं होतं. राजकारण म्हणजे फक्त प्रचार नाही, ती प्रतिमेची लढाई आहे आणि uday samant या खेळातले जुने खेळाडू आहेत. त्यांना ठाऊक आहे, एक चुकीचा शब्द आणि संपूर्ण जनतेचा विश्वास गमावला जातो. उदय सामंतांचं विधान बाहेर आलं आणि सोशल मीडियावर वाद सुरू झाला. काही जण म्हणाले हेच खरे आदर्श नेते, तर काही म्हणाले ही फक्त इमेज मेकिंगची स्ट्रॅटेजी आहे. एक रिपोर्टर म्हणतो, uday samant यांच्या या पावलाने कोकणात नवीन चर्चा सुरू झाली आहे, पण यामागे अजून काही आहे का? राजेश सावंत रत्नागिरीतील एक जुने राजकीय कुटुंब. त्यांची कन्या शिक्षणप्रेमी, समाजसेविका आणि लोकांमध्ये लोकप्रिय. अशी शक्यता होती की महाविकास आघाडी त्यांना उमेदवारी देईल, पण महायुतीत काहींना हे खटकत होतं. एक नेते कुजबुजून तिची इमेज स्वच्छ आहे म्हणून तिच्यावर वैयक्तिक टीका केली तर लोकांचा विश्वास ढासळेल, हेच ओळखून उदय सामंतांनी आधीच अडथळा घातला. त्यांनी एकाच वाक्यात सगळा खेळ थांबवला. uday samant राजकारणात आदर्श टिकवणं कठीण आहे, पण गरजेचं आहे. कोणाच्याही प्रतिष्ठेला धक्का लागेल असं काही माझ्या उपस्थितीत घडू शकत नाही. हे विधान जरी साधं वाटलं तरी त्यामागे होती एक मोठी राजकीय गणित. महिला मतदार, स्वच्छ प्रतिमा आणि विकासावर फोकस ठेवणारा नेता असा मेसेज समाजात पोहोचवणं. सामंत साहेबांनी महिलांविषयी आदर दाखवायचाच आहे, पण त्यांनी आधी आपल्या पक्षात बघावं. हे फक्त निवडणुकीपूर्वीचं नाटक आहे. uday samant हसून म्हणाले, मी काय करतोय ते लोक पाहतायत, बाकीच्यांनी आरोप करायचेच, पण मी माझा प्रचार थांबवायला मागे पुढे पाहणार नाही.
राजकारणात शब्द ही गोळ्यांसारखे असतात. एक चुकीचं वाक्य आणि सत्तेचं समीकरण बदलतं. एक तरुण म्हणतो, साहेबांनी बरोबर सांगितलं, महिला असो व पुरुष, टीका मुद्द्यांवर व्हायला हवी. दुसरा म्हणतो, हे सगळं इलेक्शन ड्रामा आहे, पण जर त्यांनी खरंच शब्द पाळला तर आदर आहे. राजकारणात कधी शब्दांपेक्षा कृती जास्त बोलते, पण कधी कधी एकच वाक्य लोकांच्या मनात नवा विचार निर्माण करतं. मतदानाच्या आदल्या रात्री सोशल मीडियावर अचानक एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात एका कार्यकर्त्याने महिला उमेदवारावर अप्रत्यक्ष टीका केली होती. त्याचं नाव काढा लिस्टमधून, मी प्रचार थांबवतो आता. साहेब खरंच थांबले का? उद्या सभेला जाणार नाहीत? हो, निर्णय घेतला त्यांनी. आता सगळ्यांना धडा मिळेल. आणि दुसऱ्या दिवशी सभेत सामंत नव्हते. हे फक्त विधान नव्हतं, तर कृती होती. महिला उमेदवार निवडून आली. लोक म्हणाले, हा विजय फक्त तिचा नाही, तर त्या विचारांचा आहे जो आदर दाखवतो आणि मर्यादा शिकवतो. विकासावर बोला, व्यक्तीवर नाही. एवढं केलं तरी समाज पुढे जाईल. राजकारणात सत्तेचं गणित बदलतं, पण आदर्श टिकवणं अवघड असतं. uday samant यांच्या एका वाक्याने लोक विचारात पडले की निवडणूक जिंकणं महत्वाचं की माणुसकी टिकवणं? ही होती एक कथा राजकारणातील मर्यादेची, आदराची आणि सत्तेच्या खेळातही मानवी मूल्य टिकवणाऱ्या नेत्याची. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.